नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला, आखाड महिना आहे, आखाड तर तळलाच पाहिजे. तर कापण्यांनी सुरुवात करूया. kapnya करायच्यात आपल्याला मस्त अशा गुळाच्या kapnya करायच्यात. तर त्यासाठी बघा इथं मी अडीच वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी आपल्याला घ्यायचं आहे बेसन पीठ, एक वाटी आपल्याला घ्यायचं आहे गूळ. तर गूळ कुणाला कमी जास्त लागत असेल कमी कमी करू शकता, वाढवायचं असेल थोडासा वाढवू शकता. याच्यामध्ये जाणार आहे किटलीमध्ये जे असतात ते तीन चमचे तेल जाणार आहे, कारण आपलं अडीच वाट्या गव्हाचं पीठ आहे, अर्धी वाटी बेसन पीठ आहे, असं तीन वाटी आहे. तर आपण तीन टेबलस्पून किंवा किटलीतले तीन चमचे असे तेल घेतलेले. गूळ एक वाटी आहे. इथं घेतलेली बडीशेपची पावडर थोडीशी क्रश करून घेतलेली आहे, जाडसरच आहे कारण ते खाताना जर दाताखाली आली ना मस्त वाटते बघा बडीशेप. इथं वेलची पावडर घेतलेली, इथं तुम्ही सुंठ पावडर आणि जायफळ पावडर घेऊ शकता. चला, सगळ्यात पहिल्यांदा गूळ वितळवला पाहिजे, कारण ते थोडंसं थंड व्हायला वेळ लागतो. त्यामुळं गूळ आहे, एक वाटी गूळ घेतला आहे आपण, त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालणार आहे. आणि हे पाणी आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजेच गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, कारण थंड पाण्यामध्ये तर गूळ असा वितळला जाणार नाही. थोडंसं पाणी गरम करून आणि गूळ वितळवून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा गॅसवरती आपण हे गुळाचं आणि पाण्याचं जे मिश्रण आहे ते ठेवलेलं आहे आणि गॅस मी आता बारीक केलेला आहे. आणि हे गूळ फक्त वितळवून घ्यायचं आहे आपल्याला, गुळाचा पाक करून घ्यायचा नाही आहे, फक्त वितळवायचं आहे. गॅस पहिल्यांदा मी मोठा ठेवला, ते पाणी गरम झालं की गॅस मी बारीक करून टाकला आहे, कारण त्या पाणी गरम झालं आहे त्याच्यामध्येच तो गूळ वितळणार आहे. असं करून त्याला वितळवून घ्यायचं आहे, पाक करत बसायचं नाही त्याचं. चला, तर आपलं ते गुळाचं पाणी आहे ते थंड होतं आहे तोपर्यंत आपण हे तेल आहे ते कडवून घ्यायचं आहे, कडकडीत असं कडवून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. हे बेसन पीठ आहे ते याच्यामध्ये मिक्स करूया आपण. मीठ घालूया थोडंसं. तर गोडाला आपण किती मीठ घालतो ना तेवढंच घालायचं आहे. वेलची आणि बडीशेपची पावडर आहे ती घालायची. तेल पण आपलं कडतं आहे, मिक्स करूया हे. तेल गरम झालेलं आहे.
तेल घालूया, चमच्याने थोडं मिक्स करून घेऊया. आता हात घालायचा नाही, गरम आहे ते. पिठाला चांगलं हे तेल आहे ना चांगलं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या kapnya पण चांगल्या खुसखुशीत होतात. कोणी कोणी तूप पण घालतं आहे, तूप पण घालून करतात. चला आता हाताने आपण चोळून घेऊया हे तेल. हे गुळाचं पाणी आहे थंड झालेले. आता थोडं थोडं करून आपण हे गाळून घ्यायचं आहे, कारण गुळाचे खडे असू शकतात, थोडं थोडं घालायचे. आणि पाणी गरम असताना पीठ मळायचं नाही, कारण त्याने काय होतं आपले ज्या kapnya आहेत त्या खूप कडक अशा होतील. गरम पाण्याने म मळायचं, kapnya आपल्याला खुसखुशीत पाहिजेत. चला पाणी लागते आपल्याला आणखी, आणि जरी लागलं पाणी आणखी तरी आपण साधं पाणी वापरलं तरी चालणार आहे, पण हे पाणी परफेक्ट होईल असं वाटतं. चपातीपेक्षा थोडासा घट्टसर असा गोळा करायचा आहे आपल्याला तयार. थोडंसं पाणी आहे ते पण घालूया आपण. एकदम बरोबर झालेलं आहे पाणी. अर्धी वाटी आपण पाणी घातलं एक वाटी गुळासाठी. तर बघा हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. थोडासा पाण्याचा हात लागला तर घ्यायचं आहे, थोडंसं घट्टसर असं मळायचं आहे. थोडा वेळ ठेवायचं असलं तर ठेवू शकता किंवा लगेचसुद्धा करू शकता kapnya. तर याला पीठ वगैरे काही लागत नाही. चला सुरुवात करूया आपण लाटायला. थोडीशी जाडसरच अशी पोळी लाटायची.
इथं तुम्हाला जर आता मऊ kapnya खायचे आहेत, मऊ सौद अशा, तर थोडंसं जाड ठेवायचं जास्तीचं, आणि जर खुसखुशीत अशा कडक अशा पाहिजे असतील तर थोडी पातळ पोळी लाटायची. चला तर बघा मी एवढी जाड पोळी लाटलेली आहे. आपण पुऱ्या वगैरे करताना कसं जाड लाटतो तशीच लाटायची. चला तर हे पिझ्झा कटरनी किंवा चाकूनी कट करून घ्यायचं आहे. लहान मोठ्या तुम्हाला किती पाहिजे तशा. आपण खसखस घालायला विसरलेलो आहे <laughs> तर खसखस ह्याच्यावरती घालायची आपल्याला. तर बघा आपण काय करूया आता, थोडीशी आयडिया करूया. तर ह्याच्यावरती आपल्याला खसखस घालायची असते, बिना खसखशीच्या पण होतात की काय झालं, पण छान ते खमंगपणा येतो. हे बघा थोडंसं लाटणीने असं करून घेऊया, म्हणजे खसखस त्याला चिकटेल. तर हे लाटतानाच आपण खसखस थोडीशी त्याला लावायची. तर हे बघा kapnya आपल्या कापून तयार आहेत, एवढी जाड केलेली आपण. चला काढून घेऊया. तर बघा आपण दुसरा पेढा घेतलेला आहे आणि आता ह्याच्यावरती आपण खसखस घालूया आधी, चांगली चिकटून बसेल त्याला. दोन्ही बाजूने लावायची खसखस.
तेल आपण गरम करायला ठेवलेलं आहे. kapnya आपल्याला तळून घ्यायचेत आणि तेल आपण गरम झाल्यानंतर गॅस मिडियम करायचा आहे आणि नंतर आपण तळायचेत kapnya, कारण जास्त जर तेल गरम झालं किंवा गॅस फुल करून जर तुम्ही kapnya तळायला गेलात, जळणार आहेत kapnya. गुळाच्या kapnya आहेत, गोडाचा पदार्थ आहे, पटदिशी जळतो. तळताना थोडंसं सावधगिरीनं स्लो टू मिडियम करायचं गॅस आणि तळायच्या. तेल अगदी पहिल्यांदा मिडियम हीटवरती गरम करायचं तेल आपल्याला. किती छान झाले बघा kapnya आपल्या. चला आता हे काढून घेऊया, गॅस बारीक करूया. हे बघा, तर बघा बनवून तयार आहेत आपल्या मस्त अशा kapnya तयार झालेल्या आहेत, मस्त झालेले बघा. आणि प्रमाण तर इतकं परफेक्ट आहे ना, गोडात चुकणार नाही आणि काही नाही, गोड एकदम परफेक्ट झालेलं आहे. आणि kapnya पण आपल्या कुठल्या कुठलाही त्रास झाला नाही, व्यवस्थित झालेले आहेत kapnya. बघा मस्त झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत. खाऊन खाऊनसुद्धा बघितलेले आहेत आणि खूप खूप मस्त झालेले आहेत अगदी. आणि मस्त खुसखुशीत पण झालेले आहेत, दाखवते तुम्हाला. अशा कडक नाही झालेले आहेत, हे बघा बिस्किटासारखे झालेले आहेत.
हे बघा, कडक कडक पण नाही झालेल्या आणि मऊ पण नाही झालेल्या, अशा बिस्किटासारख्या झालेल्या आहेत मस्त अशा. प्रमाण अगदी व्यवस्थित आहे, प्रमाण तेच वापरा म्हणजे कापण्यासुद्धा तुमच्या छान होतील. कशी वाटली रेसिपी ते नक्की सांगा. आणि आता आषाढ चालू आहे तर नक्कीच त्या kapnya करा. रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा कमेंट करून आणि आवडली असेल तर लाईक करा पडदिशी, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा. बघा ही kapnya मस्त अशा खुसखुशीत अशा झाल्या सगळ्या, खुसखुशीत बिस्किटासारख्या झालेल्या आहेत, क कडक कडक अशा कडकडीत नाही झालेल्या, मस्त अशा झालेल्या. नक्की ट्राय करा.